सुटला. म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल एक सुटला.
7 गाड्या पळत आहेत, माईक बंद ठेवायला सांगितलंय.
अतिशय सुंदर आणि पलीकडं चेंडू आणि वादळचं निर्विवाद वर्चस्व.
15 दिवसापूर्वी या ठिकाणी पण केलं की गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील सेमी 2 सुटला. सेमी 2 मध्ये सुंदर अशा 6 गाड्या पळत आहेत. 6 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? काठाकी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाड्या बघा, गाड्या बघा, गाड्या बघा. बॅरिगेड वरनं उरणे वन मारून वायर घेऊन गेला, वायर धरा. आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी लढत आली. सेमी 2 मध्ये गाडी फायनलला पात्र झाली. श्री स्वामी समर्थ शेखर पाटील, किरण पाटील सुपणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुटला सेमी या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालली. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे, लढत नाही काठाकीर लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं. इकडं तिघात लढत आहे, अतिशय सुंदर आणि भैयाच निर्विवाद वर्चस्व.
लढत झाली काठाकीर, वाटलं होतं वेगळं चित्र दिसल.
अमरापूरकरांच्या मैदानातला सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे.
6 गाड्या पळत आहेत आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम. परत एकदा फायनलला कोण, क्वार्टरला कोण आणि मेगाला कोण. 3 गाड्या गुलाबी 5000.
अतिशय सुंदर अशा 2 गाड्यात लढत, अतिशय सुंदर अशी लढत. अलीकडं आकाश आणि पलीकडं सावळा दादा.
दोघात लढत झाली. आकाश आणि पलीकडे दादा. कोणी शेवटच्या क्षणी टाप टाकला, निकाल गेला P3च्या कॅमेरा. सेमीफायनल 4चा निकाल. सेमीफायनल तास क्रमांक 5 वरून धावली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री स्वामी समर्थ शेती फार्म चचेगाव वडकी अभयचवाडी सिस्टम आणि जाबर ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. अशी गाडी पावली परसून, परसूला या ठिकाणी ऑनलाईन 500 रुपये 1000 रुपये बक्षीस आणि समोर जनतेना 500 रुपयाचं बक्षीस.
सुटला सुटला.
धन्यवाद आहे.
5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. एक बाद झाला. इकडं 5 जणात लढत चालू झाली. अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्विवाद वर्चस्व तेजा भाईचं.
सुटला.
सुटला. अतिशय सुंदर आणि परत एकदा सख्या भावाचा साज फायनलला पात्र आणि तो सुटला. मोसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत आहे.
कोण बाजी मारतोय? पलीकडे पळसू, मधीकडे बबन, अलीकडे अण्णा, अलीकडे
अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्वाद वर्चस्व.
विमानच निर्वाद वर्चस्व.
सेमीची विजेती गाडी सिद्धनाथ प्रसन्न बलवडी मन्याबाई फॅन्स क्लब संजय कदम संजय निकम अण्णा. अजून एक बारीक घाला. हा, दुसऱ्या सेमीची विजेती गाडी श्री स्वामी समर्थ शेखर पाटील किरण पाटील सुपणे. तिसऱ्या सेमीतली विजय गाडी श्रीनिवास विलास सेठ शिंदे लेंगरे पिंट्या ग्रुप लेंगरे. आणि बैलगाडी मालक या इकडं ऐकायला. चौथ्या सेमीतली विजय गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री स्वामी समर्थ शेती फार्म चरेगाव. पाचव्या सेमीतली विजय गाडी शंभू महादेव प्रसन्न गणेश पवार अमरापूर. सहाव्या सेमीतली विजय गाडी विशाल देशमुख अंबक आणि सातव्या सेमीतली विजय गाडी निनाई देवी प्रसन्न कुंभारगाव.